मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवलीला अमृताचा 11वा अध्याय. हा अध्याय खूप छान आहे. तर हा अध्याय दिवसातून 3 वेळा ऐकावा. कोणी जास्त घरात आजारी असेल त्या व्यक्तीसाठी एक ग्लास पाणी ठेवावी या एक बाटली पाणी ठेवावी. आपल्या देवघरात 2 अगरबत्ती लावावी, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आणि सतत 7 दिवस दिवसातून 3 वेळा पारायण करावं. आणि ते पाण्याची बाटली या ग्लास तुम्ही ठेवला आहे त्यात थोडी 2 अगरबत्तींची थोडीशी रक्षा म्हणजेच राख, विभूती, अंगारा त्यात थोडासा टाकावा आणि जो आजारी व्यक्ती आहे त्याला प्यायला द्यावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. पाणी हातात घ्यावं, ती बाटली या ग्लास आणि एका हातात माळा धरावी. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीमामृतात् या मंत्राचा जप करत करत ते पाणी त्या आजारी व्यक्तीला द्यावं. त्याचा आजारपणा 7 दिवसातच नाहीसा होईल. BP, sugar, diabetes, कसलीही कॅन्सरसारखा रोग तो सुद्धा बरा होईल. एवढा या अध्यायात ताकद आहे, पॉवर आहे. 5 वर्षाचा मुलगा, त्याचा मृत्यूकाल जवळ आलेला होता, पण या अध्यायाचं त्याच्या वडिलांनी 1000 रुद्र अभिषेकाचे पारायण केले आणि ते पारायण केल्यानंतर यमराज त्या मुलाचे प्राण घ्यायला आलेले होते. प्राण घेऊन सुद्धा गेलेले होते, पण या अध्याय सतत चालू होता म्हणून त्यांचा मृत्यूकाल, त्या मुलाचा मृत्यूकाल, राजाच्या मुलाचा मृत्यूकाल टळला. कारण या अध्यायाचं पारायण जो कोणी करतो, या श्रद्धेने श्रवण पठण करतो, त्याचा कसलाही मृत्यूकाल, कसाही मृत्युगंड असो तो टळतो, याने टळतो. एवढ्या या अध्यायात पावर आहे. सर्वांनी शेवटपर्यंत हा अध्याय ऐका. कथा खूप छान आहे. एक माकड, कोंबडा, वेश्याची कथा आणि नंतर 5 वर्षाच्या मुलाचा कसा मृत्यूकाल टळला, तर अशी ही कथा आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल. तर शेवटपर्यंत ऐकावी. जशी कमेंट्स करतात आपल्या गावाची तशीच कमेंट्स करत राहा. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज जप करा. आज सोम प्रदोष असल्यामुळे या अध्यायाला खूप काही महत्त्व वाढलेलं आहे. तर सर्वांनी ही कथा रात्री झोपेसपर्यंत नक्की ऐका. प्रदोष कालावर ऐका. तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं ऐका. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, इंस्टाग्राम, फेसबुकवर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करायला विसरू नका. आणि मग मंगळवारी येतील 1 ते 13 अध्याय सप्तशतीचे पाठ फक्त 30 मिनिटात मराठीमध्ये. दररोज सप्तशतीच्या पाठाचे पण पारायण करावे. नंतर पुढे कालभैरव अष्टक सर्व पितृ अमावस्येला नक्की सर्वांनी ऐकावं. त्यानंतर 1 ते 9 रूपांची कथा, 1 ते 9 चालिसा असे संपूर्ण व्हिडिओ जसा मला वेळ भेटला तसा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः.
शिवलीला अमृताचा 11वा अध्याय, भद्रसेन राजाची कथा. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनामध्ये दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी 1000 रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकररूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24, 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्यपूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असो. रुद्राक्ष मण्याने रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्माची पुण्याई असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्माच्या पुण्याई संचय असेल तरच प्राप्त होतो. सर्वज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरु, हुशार, अढळ व निष्ठा ठेवणारा, श्रद्धा असा शिष्य आणि समाजशील असणारा पुढारी हे नेहमी सारे पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असते. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन, श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न हे पूर्वपुण्याईमुळेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघे अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मन, प्रधान पुत्राचे नाव होते तारक. त्यामुळेच ते लहानपणी बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळेच ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांचे. त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तऱ्हातऱ्हेचे अलंकार घालीत, अत्तरे लावीत असत. पण दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्म फासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार फार आवडत असे. प्रधान आणि राजा हे दोघी आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही, त्यांना काही केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली, अनेक अनेक उत्तम ते दागदागिने घातले. तर ते हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असत. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघे अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोत्रासह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाने खूपच श्रेष्ठ होते, त्रिकालज्ञानी असे श्रेष्ठ वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञकार्यात राक्षसी अडथळे आणि राक्षसे अडथळे आणीत होते. त्यांनी त्या राक्षसे अडथळे आणीत होते. त्यांनी राक्षससत्र केले होते. म्हणून पूर्वी ज्याप्रमाणे माणसं सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मेजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षसक्षेत्रामध्ये पडले म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावरून राग करून जेव्हा विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. भद्रसेनाचा पराशर ऋषींचा नातू शबयोगींद्री भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्रालंकार देऊन मोठ्या मानाने त्यांना आपल्या घरात बोलवले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त झाले. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही. रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. ते दोघे नेहमी एकांतात बसतात. दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास त्या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या समवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत. हत्तीच्या समवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरशक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तळपणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघी खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि म्हणाले राजाला, हे दोघे असे विरसक्त आणि शिवभक्त का आहेत हे तुला सांगतो. ते एक फार फार वर्षापूर्वी काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. तिने नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदन सुद्धा पाहून तिला वेडावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डौलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघंजण तिच्याजवळ राहत असत. तिची हिरे माणिके लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोटे गुरांनी गच्च भरले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर तुका स्वस्थ बसत. तिची नृत्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून जात. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी असं तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला तर त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा. आता सोमवार, प्रदोष, शिवरात्री ही व्रते ती नेहमी मनापासून करीत असे. आपल्या घरी अन्नछत्र चालवित असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. या या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवीत असे. तिची जी नृत्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. या दोघांनी नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असत. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी दोघजण लक्ष देऊन ऐकत असत. मग महानंदा त्या दोघांना सोडून देत असे. आपण स्वतः भान अर्पून शंकरासमोर नृत्य करीत असे. कुकुट व मर्कट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर कपाळावर ती प्रेमाने नित्य नियमितपणाने भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी तिची व्रतेची परीक्षा पाहण्यासाठी नंदीगाम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार वेडावली. तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय सुंदर असे बहुमूल्य सुंदर शिवलिंग होते, रत्नकंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य व हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचे कंकण दिले आहे. मी ही 32 लक्षणी पद्मिनी आहे. मी तुमचा 3 दिवसांसाठी स्वीकार केला. आता 3 दिवस मी फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत मी 3 दिवस अन्य कुणाकडे अजिबात लक्ष न देता पतिव्रत सांभाळीन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले व समोर ठेवले. लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात रंगून गेली. त्या लिंगावरून कोटी लिंग ओवाळून टाकावेत अशी कोटी कंकणे ओवाळून टाकावीत अशी सौदागराला वाटले. म्हणाले, महानंदा, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू अतिशय नीट सांभाळले पाहिजे आणि मग जळले किंवा भंगले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करीन. तू अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नृत्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग असे नेऊन ठेवले. आता ती अत्यंत लाडीवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवीन. हे पहा, माझ्या नृत्यशाळेला येथे माझे कुकुट व मर्कट सांभाळतील. सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्यात तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नृत्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नृत्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग ओरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नृत्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा, जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली. महानंदा जागी झाली. पाहते तर काय, आपल्या घरातून आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नृत्यशाळेला आग लागली. त्या लक्षात आले. तसे आगीत ती नृत्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नृत्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदा, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली. आपण सौदागराचे दिव्यलिंग नृत्यशाळेतच ठेवले होते. तिला आता चांगलेच आठवले. ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे. माझे आत्मलिंग जळून भस्म झाले. मी आधीच तुला सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकराने अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की 3 दिवसासाठी मी सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे 3 दिवसासाठी मी याची पत्नीच होती. पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, अतिशाळा, घर इत्यादी सर्वांचे दान केले. स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव साम या नावाचे ध्यान करीत तिनेही अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागरावर बरोबर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला आणि क्षितिजावर एखादा सूर्य उगवत असा भगवान शंकर अग्नीतून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावर तिसरा नेत्र लाल लाल चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल झिजूळ असे गंगेचे झुळझुळ वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोणी, कंठ हाता नेहमीचा त्रिशूळ, सर्वांगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून आपल्या अंगावर पांघरून घेतले म्हणून गळ्यात संकटवरून मुंडाचे हार घातले आणि सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या 10 हाताने त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी बच्चावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात तू खरी होते, तुझे पती होते, तुझी माझ्यावरची भक्ती यावरून मी प्रसन्न झालो आहे. अभय ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाले, सर्व नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकराने तिला तथास्तु म्हटले. शिवलोकी नेण्यासाठी शिवगणायुक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. नगरातील प्राणीमात्रांचा आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसली. अशा तऱ्हेने नंदीग्राम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसले दुःख नाही, ताण भूकसुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याच्या जात साधे पाणीही अमृत सारखे लागते आणि गोड असते. ते इथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधी नाश पावण्या ठिकाणी असतं तेव्हा तशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदेची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाले, मुनिवर, आपण मला महानंदेची गोष्ट सांगितली, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दलही सांगितले काही? पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, तुमचे 2 पुत्र म्हणजे मागच्या जन्मीचे महानंदेने पाळलेले कुक्कुट व माकड आहे. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र असा उत्तम जन्म मिळाला आहे. ते पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवपूजनास लावतील, तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघेही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो. अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत. आता आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो. त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवलीत, पण त्यांचा भविष्यकाळ काय आहे, किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती, कृपा करून आम्हाला सांगावे. आमचे एकुलता एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यातच गुंतलेला आहे. पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून ऋषीवर राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत काय काय आमच्या मुलाचे भविष्य जे असेल ते ऐकण्याची आमची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते सर्व सभा लगेच दुःख सागरात बुडू झाले याची मला पूर्ण कल्पना आहे. मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे. खोटे सांगितलेस माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, मला दोष लागतील आणि सत्य तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण आम्हाला स्पष्ट सांगा अशी आमची विनंती. भद्रसेन राजा म्हणाला, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून 7व्या दिवशी याच वेळेला त्याला मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरण शोकाने अतिशय विदीर्ण झाले. अंतःप्राण राणी आकाशात फाडून टाकेल असा आक्रोश झाला. पराशर ऋषीने राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर्या, हा उपाय असेल तर मला सांगा. तो राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले. नृपश्रेष्ठा, तू जसा धीर सोडला तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते नव्हती. ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हती, सारी माया नव्हती, सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या ओंकारातून अम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वात आपणास दिसणारे त्रिविध शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या स्वतःशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मला त्याचे काही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करावे, त्यासंबंधी ज्ञान द्यावे. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा सार दिला आणि चारी वेदांची सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे. हा रुद्र अध्याय प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून अगदी श्रेष्ठ आहे. जगात दुसरीकडे कुठे नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव आहे, महेश आहे असे स्वतःने सांगितले. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून आणि पूर्ण भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्यांचे दर्शन सुद्धा कोणी केलं तरी त्यांचा जन्म उद्धारून जातो. मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या 7 मानसपुत्रांना हा रुद्र सांगितला आहे. तेथून अत्यंत तपस्वी ज्ञानी श्रेष्ठ अशा ऋषीच्या मुखातून पृथ्वी तलावर हा अध्याय जो हा अध्याय अत्यंत मनापासून पारायण करतो त्यांचे दर्शन घ्यायला अत्यंत देवही आतुर असतात. असा हा रुद्र महिमा आहे. हा रुद्र महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार ओस पडले होते. यमदूतांना काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्ती नास्तिकतेला पृथ्वीवर पाठवले. त्यांच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथील कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्ती नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला आणि त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले. अतिमहानरकात जाऊन पडले. यमाने सांगितले, जे कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करत असेल त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद करत असेल त्यांनाही मागे पुढे न पाहता नरकात घाला. ज्यांना रुद्र अध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्र अध्यायाची मनापासून पारायण करणाऱ्याची, भक्तिभावाने करणाऱ्याचे त्यांचे आयुष्य वाढा, धनधान्यामध्ये वृद्धी करा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने रुद्राची पारायणे कर, शिवावर अभिषेकाची सतत धार धर, तुझे येणारे संकट एकदम टळेल. किंवा आपल्या इथे शतघटाची स्थापना कर, देवरक्षांचे पाणी घटातून सर्व पाण्याने मंत्राने पवित्र कर आणि त्या पाण्याने तुझ्या मुलाला स्नान घाल. रोज रुद्र अध्यायाची 10,000 आवर्तने कर. याप्रमाणे 7 दिवस सतत असे आवर्तने कर, तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर मुनींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठ आहात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारखा गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार आहे? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे. तेव्हा मी ताबडतोब करतो, पण आपण आचार्य होऊन अभिषेक करावा, 10,000 आवर्तने करावी ही प्रार्थना आहे. तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करावे. तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेत, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेच प्रारंभ करा. मग राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते आणि भरधाव वेगाने जाणारा सूर्याचा रथसुद्धा शाप देऊन थांबवू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे 1000 ब्राह्मण आल्यावर 1000 घटांची पराशर मुनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ असे आंब्याचे ताजे पाणी प्रत्येक घटात घातले. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. अशा तऱ्हेने पूर्ण झालेले 7व्या दिवशी पूर्ण वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माला वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी आले. राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्मा बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदन थांबले. एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र घटातले उदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर बाळ शुद्धीवर आले. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले आणि अतिशय आनंदाश्रू भद्रसेनाच्या डोळ्यातून वाहू लागले. सुधर्मा उठून बसला. तेव्हा पराशर मुनी म्हणाला, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्याने सुधर्माला विचारले, काय घडले ते आठवतं? हे पहा, चांगले आठवतं. नव्हे, ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. लांब लांब सुडे तोंडावर बाहेर आले होते. त्यांचे डोळे अग्नीसारखे अगदी लाल होते. जटा वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता. मग अगदी जवळ आला आणि मग दंडाला धरले. असा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्यात चार तेजस्वी पुरुष तेथे आले आणि त्यांनी दिगंबर नेसलेले होते आणि त्या अंगाला भस्म फासले होते. त्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या पुरुषापासून सोडवले. त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्मा राजपुत्राने सांगितलेले शंकराची रुद्र महात्म्याची परिस्थिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी ते दृश्य पाहून सर्व पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तम ते वस्तू ब्राह्मणांना अर्पण केला. सर्वांना उत्तम पंचपक्वानाचे जेवण घातले आणि आपले भंडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त केले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध, आणखी फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद अचानक आपणहून मंडपात अवतरले आणि त्यांना तेथे आलेले बघताच प्रत्यक्ष त्यांच्या दर्शनासाठी अग्नी बाहेर आला आणि पराशर ऋषींनी भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनीचा अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला बांधून आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. रुद्रदर्शन करून तू फार फार धन्य झाला आहेस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतः मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने भद्रसेन मुलाचे राजाचे प्राण त्याला आणखी 10,000 वर्षाच्या सार्वभौम राजा शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग अशा प्रकारे मर्यादा करला, अशा प्रकारे वागलास. तेव्हा मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी मला महाराज, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली. त्यामध्ये स्पष्टपणे 12 वर्षे त्याला गंडांतर होते. माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले आहे, म्हणून माझ्या हातून हा अपराध झाला. मग त्याच्या हातून घडलेल्या अपराधामुळे कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले. न कळत आपल्या हातून अपराध झाला, त्याबद्दल क्षमा करावे असे पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने लोटांगण घातले आणि मुलाचा मृत्यू टळलेले अप्रित्यर्थ आणखी आणखी आनंदप्रित्यर्थ आणखी 1000 रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो. रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला म्हणजे तो माणूस शिवरूप होऊन जातो. त्याच्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला. हे आख्यान जे वाचतील अतिशय दीर्घायुष्य, उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना जर काही दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला मिळेल. महापापे चटकन नाहीशी होतील. हा अध्याय त्रिकाळ वाचला तर त्याच्यावर आलेली महाभयानक गंडांतरे दूर होतील. कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. प्रधानसह राजा वान स्वीकार करून तप करण्यासाठी वन निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाठवून दोघांना स्वर्गात नेले. दोघे विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहून शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. 11वा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष 11 रुद्र आहेत. अध्याय भक्तिभावाने ऐकला म्हणजे 11 रुद्र प्रसन्न होता, मनामध्ये इच्छिलेले फळ प्राप्त होते. मृत्युंजय जप रुद्र अनुष्ठान जे कोणी करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा, रोगपीडा बाधत नाही. जो कोणी कुत्सित आहे, अल्पायुष्य खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगत धरू नये, त्याला कायमचे वाळीत टाका. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले जेवणाऱ्यालाही मृत्यू येणार, म्हणून अशा नास्तिकाची संगत अजिबात धरू नये. सर्व शिवलीला अमृत वाचणे ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक रुद्राचा अध्याय जरूर वाचावा. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.